दुःखद बातमी हाती आली आहे. अकोले शहरातील थिएटर गल्ली येथून गायब झालेल्या 5 वर्षाचा मुलाचा मृतदेह सापडला आहे. रात्री 11:30 वाजल्याच्या दरम्यान अकोले पोलिसांना चिरेबंदी वाड्यातील एका 60 ते 70 फूट खोल आडात हा मृतदेह सापडलाय. सविस्तर माहिती अशी की काल दुपारी 2:30 वाजल्याच्या दरम्यान रुद्र आकाश पवार हा 5 वर्षांचा मुलगा गायब झाला होता. नातेवाईकांनी शोधाशोध चालू केली. सायंकाळ झाली तरी तो मिळून आला नसल्यानं कुटुंबियांनी अकोले पोलीस ठाण्यात धाव घेतली. अकोले पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विजय करे यांनी पोलिसांची 5 पथकं रवाना करून शोध सुरू केला. पोलिसांनी अनेक संशयित बाबी तपासल्या. सोशल मीडियावर देखील या बाळाचे फोटो व्हायरल करण्यात आले होते. पोलिसांनी नदी, नाले, ओढे, गटारी असे अनेक ठिकाणी पायाखाली घातली. CCTV तपासले. त्यानंतर या मुलाचा मागमूस लागला. पोलिसांची टीम युद्ध पातळीवर शोध घेत असताना चिरेबंदी वाडा येथील एका 60 ते 70 फूट आडात रुद्रचा मृतदेह दिसून आला. काल संक्रांतीच्या दिवशी दुपारी रुद्र मुलांसोबत पतंग खेळायला गेला होता. एका काटलेल्या पतंगाच्या मागे धावत धावत तो चिरेबंदी वाड्याकडे गेला. पतंगाच्या मागे पळता पळता चिरेबंदी वाड्यात असणाऱ्या एका आडगळीच्या ठिकाणी पत्र्याखाली असणाऱ्या 60 ते 70 फूट खोल आडात तो पडला, अशी प्राथमिक माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. त्या ठिकाणी आवाज दिला तरी कुणाला ऐकू जाणार नाही अशी परिस्थिती असल्यानं आणि आडाचा व्यास कमी असल्यामुळं त्याचा आवाज बाहेर येऊ शकला नाही आणि प्रचंड भीती आणि भेदरलेल्या अवस्थेमुळं रुद्रने प्राण सोडला असा अंदाज डॉक्टरांनी वर्तवलाय. या दुर्दैवी घटनेनं संपूर्ण अकोले शहर हळहळून गेलंय. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.